नमस्कार मित्रांनो, आज आपण मुंगाच्या डाळीचे वड्या करतोय. तर कुठे कुठे याला सांडगे पण म्हटले जाते. सांडगे तर खूप प्रकारचे असते, पण त्यामधले आज आपण झटपट होऊन तयार होणारे आणि सोपी पद्धत आहे करण्याची असे आपण सांडगे करतोय प्लस वड्या. चला तर मग सुरुवात करूया. तर आधी मुंगाची डाळ घ्यायची आहे. इथे मी सिलटे नसणारी मुंगाची डाळ घेतली आहे. हवं तर तुम्ही सिलट्यावाली पण घेऊ शकता, पण ते घेतल्यानंतर ते भिजवून झाले की त्याचे सालट काढून घ्यायचे आहे. तर 2 वाटी डाळ घेतली आहे. माझ्या घरी खूप कमी प्रमाणात खाते म्हणून मी कमी घेतली आहे, तुम्ही जास्त पण घेऊ शकता. तर हे एका पाण्याने धुवून घ्यायचे आहे. नंतर यामध्ये डाळीच्या वरतं पाणी टाकून 1 तासांसाठी डाळ भिजवून घ्यायची आहे. तर पूर्णपणे 1 तास झालेला आहे आणि डाळ पण मस्त भिजली आहे. तर अशा प्रकारच्या एका चाळणीवरती ही डाळ काढून घ्यायची आहे, जेणेकरून त्या डाळमधले पाणी नितळून शकेल. तर पूर्णपणे डाळमधले पाणी नितळले आहे. ही डाळ एका मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड करूया आणि ते रवाळ पद्धतीने काढून घेऊया. पूर्ण पेस्ट करायची नाही आहे. अशा पद्धतीने ही डाळ रवाळ काढायची आहे. यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही आहे. तर एका बाउलमध्ये हे काढून घेऊया. आता यामध्ये चिमूटभर हिंग टाकायची आहे. हिंग टाकल्याने वड्या वर्षभर मस्त टिकते. तर हे एकजीव करून घेऊया, नंतर वड्या करायच्या आहेत. वड्या करण्यासाठी एका ताटाला थेंबभर तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून वड्या काढताना त्रास होणार नाही. जास्त पण तेल लावू नका, कारण वड्या आपल्याला वर्षभर टिकवायच्या आहे. नंतर पाण्याचा हात घेऊन मस्त बोटाने छोट्या छोट्या वड्या तयार करायच्या आहे. मोठ्या वड्या करायच्या नाही, कारण आपण वड्या करतोय, वडे नाही. तर अशाच पद्धतीने मी सर्व वड्या करून घेते. अशा पद्धतीने सर्व वड्या झालेल्या आहे. हे वड्या आता आपल्याला कडक उन्हामध्ये 2 दिवसांसाठी ठेवायचे आहे. 1 दिवस झाल्यानंतर पुन्हा एकदा थोडा हात फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे उलटपलट करून घ्यायचे आहे वड्यांना. आणि 2 दिवसानंतर तुम्ही वडे बघू शकता किती चांगल्या पद्धतीने वारले आहे. तुम्ही याचा आवाजसुद्धा ऐकून घेऊ शकता. तर भाजी करण्यासाठी वड्या रेडी आहे, म्हणजेच सांडगे पण रेडी आहे. नक्की एकदा तरी ट्राय करा आणि कसे वाटले नक्की कमेंट करा. जाता जाता चॅनलला देखील सबस्क्राईब फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. Thank you.